निवडणूक प्रक्रियेदरम्यान कर्मचाऱ्यांना होणारा कोरोना संसर्ग आणि मानसिक त्रास टाळण्यासाठी तहसीलदाराने चक्क टेन्शन फ्री वर्क पॅटर्न राबविला आहे. अमरावती जिल्ह्यातील हा पहिलाच प्रयोग असून कर्मचाऱ्यांनी देखील याचे स्वागत केलेले आहे. निवडणूक प्रक्रियेदरम्यान कर्मचाऱ्यांना मतदान साहित्य वाटप, साहित्य तपासणी ते ई व्ही एम मशीन सीलबंद करण्यापर्यंत सर्व कसरत करावी लागते. कोरोनाच्या काळामध्ये या साहित्याला अनेकांचा स्पर्श होतो, त्यामुळे कोरोनाचा संसर्ग होण्याची शक्यता वाढत जाते. तसेच प्रत्यक्ष मतदान केंद्रावर जाण्याकरिता कर्मचाऱ्याला मतदानाच्या एक दिवस आधी अगदी सकाळपासूनच साहित्य वाटप केंद्रावर जाऊन थांबावे लागते. सकाळी आठ वाजतापासून येऊन थांबलेला कर्मचारी प्रत्यक्ष मतदान केंद्रावर दुपारी दोन ते तीनच्या दरम्यान पोहोचतो. त्यामुळे कर्मचाऱ्यांना मानसिक त्रासाला सामोरे जावे लागते. त्याचबरोबर सर्वांच्या वाहतुकीवर जिल्हा प्रशासनाचा खर्च मोठ्या प्रमाणात वाढत जातो. ही सर्व प्रक्रिया टेन्शन फ्री करता येईल का यासाठी प्रयत्न करणे गरजेचे होते. भातकुली तहसील येथील तहसीलदार पदावर कार्यरत असलेल्या तहसीलदार नीता लबडे यांनी टेन्शन फ्री वर्क हा पॅटर्न राबविला आहे. काय आहे हा पॅटर्न जाणून घेऊया खुद्द नीता लबडे यांच्याकडून.
ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक यामध्ये मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ लागतं. मतदान केंद्रावर आपण जे पोलिंग पार्टीज अपॉइंट करतो त्यासाठी मोठ्या प्रमाणात जे मनुष्यबळ लागतं त्याचं प्रशिक्षण घेताना माझं लक्षात आलं की एकत्रित प्रशिक्षण घेतलं तर त्यांना लागण होऊ शकते किंवा स ज्याच्यामुळे ते इन्फेक्शन होऊ शकतं. त्यामुळे मी त्यांचं प्रशिक्षणसुद्धा चाळीस चाळीसच्या टीममध्ये घेतलं आणि एक प्रशिक्षण पूर्ण करायला मला तीन दिवस लागले. म्हणजे त्यानंतर माझ्या डोक्यात आलं की असंच आपण यांना इन्फेक्शन टाळण्याकरिता जर आपण पोलिंग पार्टीजला एका ठिकाणी न जमवता, साधारणतः सातशे ते आठशे लोक मला लागतात, तर एवढ्या लोकांना एका प्रिमायसेसमध्ये न जमवता जर यांना यांच्या पोलिंग बूथ अलॉट करून द्यायचे आणि त्यांना तिथेच पोचायला सांगायचं आणि ते पोचल्यानंतर मग त्यांचे साहित्य जे आहे ते माझे झोनल अधिकाऱ्यांमार्फत त्यांना वितरित करायचं, त्याची तिथं पोच घेऊन मग आमच्याकडे रिपोर्टिंग होईल. या पद्धतीनं माझं नियोजन केलं आणि ते सक्सेस झालं आहे. आज पोलिंग पार्टी ज्या गेल्या त्या साधारणतः मी त्यांना दहाचा टायमिंग दिलेला होता, तर त्या दहा ते साडेदहाच्या दरम्यान पोलिंग स्टेशनला पोचल्या आणि तिथे पोचून त्यांनी रिपोर्टिंग पण केलं की आम्ही पोलिंग स्टेशनला पोचलेलो आहे. त्यानंतर झेडोज गेले आणि झेडोंनी टीमचे पूर्ण जे बूथ वाईज आहे ते संपूर्ण साहित्य, ई व्ही एम मशीन, का किट हे सर्व त्यांच्या सुपूर्त केलं. तिथे त्यांनी मॉकपोल करून पाहिलं आणि सर्व कर्मचाऱ्यांना पुन्हा तसंच चाळीस चाळीसच्या गटामध्ये बोलवलं आणि त्यांच्याशी संवाद साधला आणि कुठल्या कुठल्या गोष्टीमुळे आम्ही असं करतोय हे त्यांना समजावून सांगितलं. पहिल्यांदा मला असं वाटलं होतं की ते स्वतःच्या वाहनाने जायला किंवा आम्ही स्वतःहून नाही जात अशा पद्धतीचं काही म्हणू शकतात, परंतु कोरोनाच्या या पार्श्वभूमीवर सर्व टीमनी मला अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि सर्वांनी स्वागत केलं या निर्णयाचं. ॲक्च्युली त्यांनी तर आणखी हे पण सांगितलं की मॅडम अशाच पद्धतीनं असायला पाहिजे, कारण साहित्य घेऊन आम्ही आदल्या दिवशी साहित्य घेतो आणि साहित्य रिसीव्ह केल्यानंतर पोलिंग स्टेशनला पोहोचेपर्यंत आमचा संपूर्ण दिवस जातो.
बसेसमध्ये एक पार्टीसुद्धा कंप्लीट झाली नाही तर आम्ही पाच पाच तास वेट करतो, त्याच्यामुळे आम्हाला खूप मानसिक त्रास होतो. तसंच साहित्य परत करतानासुद्धा आम्ही पोलिंग स्टेशनवरून दिवसभर पोल डे पूर्ण करतो ड्युटी आणि सायंकाळी तिथून निघतो. निघाल्यानंतर रात्री बारा एक वाजेपर्यंत आपण लोक आमचं साहित्य रिसीव्ह करता, मग आम्हाला रिलीव्ह करता. ह्या गोष्टी ज्या आहेत हे सर्व गोष्टी आपण टाळलेल्या आहेत. हे सर्व साहित्य पोचून देणे आणि साहित्य रिसीव्ह करणे हे झेडोच करणार आहेत पोलिंग स्टेशनवरून डायरेक्ट. त्यामुळे त्यांचं डायरेक्ट पोलिंग स्टेशनला पोहोचा आणि तिथूनच तुम्ही रिलीव्ह व्हा. पोल संपलं, पोल डेच्या दिवशी सायंकाळी सामान झेडोच्या यात दिलं की त्यांनी रिलीव्ह व्हायचं, अशा पद्धतीनं आम्ही राबवलेलं आहे आणि त्यांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.